कुणाची तुलना मी कुणाशीही केली नाही असं Sanjay Raut म्हणाले. श्रीकृष्णाची असंख्य नावं, त्यात उद्धव हे नाव सुद्धा आहे असं Sanjay Raut म्हणाले आहेत. आम्ही बाळासाहेबांची तुलना देवाशी केली नाही. नरेंद्र मोदींना विष्णूचा अवतार म्हणलेलं चालतं का असा सवाल देखील Sanjay Raut यांनी यावेळी केलाय. तर एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कारानं सन्मानित केलं तेव्हा पोटशूळ का उठला असं सामंत म्हणाले. देवांची उपमा दिल्यानं देव पण येत नाही हे लक्षात ठेवावं असं देखील उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.
नाही, मी अजिबात तुलना केलेली नाही. मग तर त्यांनी पाहावं, हे मूर्ख लोक आहेत. नरेंद्र मोदी विष्णूचा अवतार चालू शकतो का? नरेंद्र मोदी त्या विष्णूचे तेरावे चौदावे अवतार नरेंद्र मोदी नॉन बायोलॉजिकल आकाशातून देवानच पाठवले आहेत, त्यांची छत्रपतींची तुलना होते. या बावन्न कुळ्यांना किंवा उदय सामंत वगैरे लोकांना चालू शकतं का? कोणीही कोणाची तुलना केलेली नाही.
ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.